इंद्र 33 कोटी देवाचा राजा विमानात बसला असल, एकटा बसलाय का? मोठे माणसं एकटे फिरत नसतात. संगी अप्सरा घेऊन, अप्सरा घेऊन फिरायले महाराज. ते कोण? इंद्र. बरं, त्याला लाज वाटायला पाहिजे. कोडग्या कोडग्याला लाज नाही आणि कालचं कोडग आज नाही. आमच्या एका माणसाने 2 एकर जमीन विकली. त्याला मला तुला काय वाटत नाही का? अशीच खपवायची म्हणला. काय करायची मोर मोर करून. धन्य माता पिता. अशी काय काय माणसं लई लाज लाव. काय काय म्हणतात बोला.
अंगात राणे वात सुटला, ते औषध नाद उठेला, छिद्र उमटला, केला भरताने.
ध्वनी तो मारुतराय औषधी घेऊन जात असताना ते भुई आवाज झाला, अंग त्राणे वात सुटला, त्याने औषधी नाद उठला, त्याचा ध्वनी महाराज त्या ठिकाणी येऊ लागला. तो ध्वनी भरताना ऐकला. राजर्षी भरत म्हणू लागले, अरे त्याचा आवाज वेगळाच आहे महाराज त्या ठिकाणी. काय काय राजर्षी भरत म्हणतात ऐकूया.
मने केवढा उदर वाजला उनी अद्भुत अप्सरस विमानात सैला विचरत आकाश.
आकाशी. बघा, राजर्षी भरत म्हणू लागले, हा म्हणे केवढा हा उद्धत वाद्य लावून अद्भुत मोठच्या मोठं वाद्य लावलंय आणि वाद्य लावून चाललंय. आता घराघरातील वाद्य निघाले बाहेर कर, डीजे डीड बॉक्स, घराघरातील वाद्य निघालं मायबाप. आताचे वाद्य लय वेगळे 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 वाद्य निघाले. पूर्वी गोड वाद्य होते महाराज, सुरसनाईचं वाद्य, बरोबर आहे ना? पण आता सुरसनाईचं वाद्य कधी ऐकलं का? ते फक्त एकदाच ऐकलं होतं ज्यावेळेस उद्धव साहेबाचा मुख्यमंत्री पदाच्या ठिकाणी विराजमान होत असताना. त्याच्या आधी बी माझ्या लहानपणी कधी ऐकलं नव्हतं आणि त्याच्यानंतर बी कधी ऐकलं, ते बी टीव्हीवर ऐकलं होतं महाराज, सुरसनाईचं वाद्य. पण आता वाद्य विचित्र विचित्र वाद्य महाराज त्या ठिकाणी. पूर्वीचे वाद्य पुढे वाजंत्रे वाजती ढोल डमाने गरजती आणि होती काकडा आरती पांडुरंग, असं वाद्य नाही म्हणले महाराज. ते धदडम ततडम धदडम ततडम वेगळंच वाद्य लागते म्हणले. लग्न झाल्याचे वाद्य वाजते बघा, ते धदडम ततडम ते म्हणजे बर झालं तू वाटलं झालं, बर झालं तू वाटलं झालं. ते धुमक म्हणते मी तुला आधीच सांगत होतो, मी तुला आधीच सांगत होतो. असे वाद्य वेगळे. लग्नात सुरू सोनाईचं वाद्य असावं असं विचित्र वाद्य लावलंय आणि ते वाद्य लावून जात आहे राजऋषी भरताचा विचार.
स्वया घेऊन वारांगणा विमाने नवे गगना उलांडोने साधू सज्जना करियातना उन्मत्त.
हे राजर्षी भरताचा विचार आहे संगी घेऊन वारांगणा. वारांगणा कशाला म्हणतात बाहेर कर. जी स्त्री वेशा वारांगणा म्हणजे वाराला पती बदलते. होय. वेशा असूनही पतिव्रता तिला म्हणतात बघा. वार म्हणजे वार, सोमवार, मंगळवार, बुधवार, वार बदलला की पती बदलला. अशा स्त्रीला वारांगणा म्हणतात. अशा वारांगणा घेऊन महाराज त्या ठिकाणी तो इंद्र जात आहे. पण इंद्राला मी शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. काय काय म्हणतात बोला.
जो त्रिसवे निरंतर झाला म्हणजे प्राशनी मातला.
ए, ए, ए.
सुधन लोभी बोलला.
त्याचा
त्याचा गेला विवेक.
तीन माणसाचा वेग संपलेला असतोय. तीन माणसाचा विचार जागा नसतोय, विचार संपलेला असतोय. मला सांगा, जो गाईच्या गोत्याच्या, ब्राह्मणाच्या, पाहुण्याच्या, रावण्याच्या, सोयऱ्याच्या, सर्वांच्या साक्षीनं लग्न लावलंय, त्या धर्मपत्नीला विसरला आणि एका स्त्री वेशाच्या नादाला लागला, अशा माणसाला विचार नाही. आणि एक निव्वळ पैसा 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 पैसा, बोलल्याबरोबर पैसा, जीवापेक्षाही प्रेम पैशावर करते, कंजूस माणूस, त्या एक माणसाला विचार नाही. आणि काही एकाचा विषय दारू दारू विषय झालेला असते महाराज. उठलं की दारू, चहा पेत नाही महाराज, ते डायरेक्ट दारूच घेत आहे. तशा माणसाला एक विचार नाही. तीन माणसाचा विचार संपलेला असते बोला.
वेश गावाने जरता सर्वदा जीवन मता नाटक स्वार्थ परमार्थ स्वच्छ विचारात खर जायसा.
ए! महाराज वर्णन करू लागले, स्त्री सवे निरत झाला. महाराज बरोबर आले का? हा. स्त्री सवे निरत झाला वर्णन करू लागले महाराज. जे महाराज त्या ठिकाणी स्त्री वेशाच्या नादाला लागला, त्याची बेहाल अवस्था होती महाराज. त्याला लाज नाही, लजा नाही, कुठलंच काही नाही महाराज त्या ठिकाणी. ते कामातुरा नाही, लाज भय शंका त्याला काही वाटत नाही महाराज. अशा नालायक विचार महाराज त्या ठिकाणी माणसाचं सांगायला लागले बोला.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.